श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवीसमोर 11 वेळेस कुंकू टाकून हा मंत्र बोला. जे तुम्ही मागाल देवी ते सगळं काही तुम्हाला देईल. फक्त मनात श्रद्धा, मनात विश्वास हवा. मित्रांनो, नवरात्र सुरू झालेले आहे आणि 1 तारखेपर्यंत म्हणजे 1 ऑक्टोबरपर्यंत नवरात्र असणार आहे. यावर्षी 10 दिवसाची नवरात्र आहे आणि 11व्या दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबरच्या दिवशी दसरा आहे. मित्रांनो, हा उपाय तुम्हाला तुमच्या घरातल्या घटस्थापना झाली असेल तर घटाच्या समोर करता येईल, अखंड दिवा असेल तर अखंड दिव्याच्या समोर करता येईल, किंवा यापैकी तुम्ही काहीच केलं नसेल तर तुमच्या घरात जीही देवी असेल, कुलदेवी असेल, लक्ष्मी माता असेल, सरस्वती असेल, अंबा माता असेल, त्या देवीसमोर तुम्हाला हा उपाय करता येईल. यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे तुमच्या घरातल्या देवीसमोर तुम्हाला कुंकू 11 वेळेस टाकायचा आहे, चिमूट चिमूटभर. महिलांनी हा उपाय करायचा आहे. विवाहित असतील, अविवाहित असतील, कुमारिका असतील, विधवा असतील, कोणीही करू शकतात. फक्त मनात श्रद्धा आणि विश्वास हवा. देवीसमोर बसायचं आहे. कोणत्याही दिवशी बसा, नवरात्राच्या कोणतेही दिवस शुभच असतात. सकाळी बसा, संध्याकाळी बसा, कुंकू घेऊन बसा. त्यानंतर देवी असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटोच्या, मूर्तीच्या पायाकडे, देवीच्या पायाकडे तुम्हाला 11 चिमूटभर कुंकू टाकायचा आहे. घट असतील तर घटाच्या समोर टाकायचा आहे, दिवा असेल तर दिव्याच्या समोर. खाली टाकू शकत नसाल तर वाटी ठेवा आणि वाटीमध्ये टाका. आता हे कुंकू टाकताना तुम्हाला 11 वेळेस कुंकू टाकताना 11 वेळेस मंत्र बोलायचा आहे. एक चिमूटभर कुंकू उचलायचा आणि आधी मंत्र बोलायचा आणि मग कुंकू देवीच्या पायाकडे किंवा अखंड दिव्यासमोर किंवा घटासमोर टाकायचा आहे. आता हा मंत्र कोणता? तर कुंकू उचलायचा आणि मंत्र बोलायचा. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. हा मंत्र बोलून कुंकू देवीच्या पायाकडे, चरणाकडे टाकायचा. पुन्हा कुंकू उचलायचा, पुन्हा मंत्र बोलायचा, पुन्हा देवीच्या चरणाकडे कुंकू टाकायचा. असं 11 वेळेस करायचं. नंतर देवीला प्रार्थना करायची सुख समृद्धीसाठी, तुमची इच्छा असेल ती मागणं मागायचं, काहीही असेल जे बोलायचं असेल ते बोलायचं. त्यानंतर तिथून उठायचं, नमस्कार करायचा. आता हा कुंकू काय करायचा हा तुम्हाला प्रश्न असेल, तर हा कुंकू जपून एका डब्बीत भरून किंवा कागदात बांधून तुम्ही तिजोरीत ठेवा, जपून ठेवा. देवीचा आशीर्वाद, मातेचा आशीर्वाद म्हणून हा कुंकू जपून ठेवायचा आहे कायमस्वरूपीसाठी. असा हा सोपा, सरळ, साधा उपाय आहे, नक्की करावा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.